नमस्कार रसिक श्रोते हो, मी सोपानराव तुकाराम आटोळे, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. आपल्याला माहिती आहे, उभा महाराष्ट्र आरक्षणाच्या प्रश्नावर धगधगत होता. अनेक जाती जम समूह आरक्षणासाठी एकजुटीने रस्त्यावर उतरून सरकारच्या विरोधात येत होते. मी माझ्या आटोळ्यांच्या आठ ओळ्या या सदरातून ह्या विषयावर मोजक्या शब्दात प्रकाश झोत टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या या आठ ओळ्याच्या आठ ओळ्याचे शीर्षक आहे तडजोड. तडजोड. आरक्षणवाल्यांनी होतं पेटवलं, आरक्षणवाल्यांनी होतं पेटवलं, त्यांचं सरकारने विझवलं, त्यांच्या तडजोडीने सरकारने विझवलं. बरेच अडथळे पाडावे लागणार पार, अजूनही बरेच अडथळे पाडावे लागणार पार, ही लढाई सुरू राहणार आरपार, ही लढाई मिटणार नाही लवकर, ही लढाई सुरू राहणार आरपार. माहीत नाही अजून मी काय घडणार, मा-, माहीत नाही अजून मी काय घडणार, काय होणार सर्वोच्च न्याय, काय होणार सर्वोच्च न्याय. निवडणुकापूर्वी आहे शांत, ही जरी परिस्थिती आज आपल्याला वाटते शांत, खरं तर ही निवडणुकापूर्वीची परिस्थिती आहे शांत, नंतर होणार या प्रश्नाचा अंत, नंतर होणार या प्रश्नाचा अंत. या यूट्यूब चॅनलला आपण जर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्य धन्यवाद.